लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया 13 मे रोजी संपन्न होणार आहे. या अंतर्गत रावेर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराने चांगला जोर धरला आहे. रावेर लोकसभेच्या निवडणूक रिंगणातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ 3 एप्रिल रोजी मतदारसंघातील मुक्ताईनगर येथे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडणूक प्रचार सभा संपन्न झाली आहे. देशात परिवर्तन करण्यासाठी महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन या प्रसंगी शरद पवार यांनी उपस्थितांना केले आहे. याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, महिला प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी रोहिणीताई खडसे, माजी आमदार मधुकर चौधरी, माजी आमदार अरुण गुजराती, आमदार राजेश एकडे, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी भैयासाहेब व सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.
केला. मोदी साहेबांनी जाहीर केलं 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी दिली. प्रत्यक्ष काय झालं? अभ्यास केला गेला आणि 2 कोटी बाजूला राहिले. साहेब, एका कोटीच्या 87 लाख लोकांना आजही नोकरी मिळत नाही आणि आज दिवसेंदिवस बेकारीची संख्या जास्त आहे. शेतकरी संकटात, बेकार संकटात, कशा दृष्टीने देश चालवायचा? मध्यंतरी दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशचा काही भाग तिथल्या शेतकऱ्यांनी ठरवलं की दिल्लीमध्ये जाऊन आंदोलन करायचं आणि जवळपास 5,000 ट्रॅक्टर घेऊन दिल्लीच्या सीमेवर आमच्या त्या भागाचा शेतकरी आला. मागणी एकच होती की उत्पादन खर्चाचा विचार करून आमच्या मालाला किंमत मिळावी. पण मोदी सरकारने झुंकून पाहिली नाही. काही लोक मृत्युमुखी पडले. उन्हाळ्याचे दिवस होते ते सहन केले, थंडीचे दिवस होते ते सहन केलं, पावसाचे दिवस होते ते सहन केलं. हजारोच्या संख्येनं दिल्लीच्या सीमेवर शेतकरी ज्यावेळी येतात, जबाबदारी सरकारची त्यांच्याकडून त्याचे मार्ग करायचा. पण मोदी सरकार शेतकऱ्यांच्या भरोसाकडे झुंकून बघायला तयार नाही. शेवटी सगळ्या विरोधी पक्षांनी त्यांना साथ दिली आणि काही ना काहीतरी निर्णय घ्यायची स्थिती ही देशामध्ये निर्माण केली. या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच की राज्यकर्ते हे शेतकऱ्यांच्या विरोधी, राज्यकर्ते तरुणांच्या विरोधी आहे. राज्यकर्ते कष्टकरी कामगारांच्या विरोधी आहे आणि राज्यकर्ते भुजबळ लोकांच्या हिताची जपणूक करणं हे आपलं काम समजत आहे. सत्ता ही कशीची असते, ती लोकांच्यासाठी वापरायची असते. आज काय होते? आज सत्ता तिचा गैरवापर हा कसा होतो याची अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. झारखंड नावाचं राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री, आदिवासी मुख्यमंत्र्यांनी आदिवासींच्या प्रश्नाची सोडवणूक होत नाही म्हणून केंद्र सरकारवर, मोदी सरकारवर टीका केली. परिणाम काय झाला? त्याचा खोटा खसरा भरला आणि राज्याचा मुख्यमंत्री त्याला तुरुंगामध्ये टाकलं. दिल्लीमध्ये राज्य आहे आप नावाच्या पक्षाचं. अरविंद केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करतो. अरविंद केजरीवालने शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांती केली. अरविंद केजरीवालने आरोग्यविषयक सुविधाच्या संदर्भात परिवर्तन केलं. भारताच्या बाहेरचे अनेक लोक त्याचं काम आणि कार्यपद्धती ही बघण्याच्यासाठी त्या ठिकाणी येतात. एक दिवशी निकाल आपल्याला घ्यायचा आहे आणि तो घ्यायचा असेल तर तो निकाल उद्याच्याला CM Patil यांच्या खुल्यावर की जी खून धनुष्य, जी खून उंची कटारी मनुष्य जो वासर अशा प्रकारची कटारी ती खून लक्षामध्ये ठेवायची आणि त्याच्या पुढचं बटन दाबायचं, हे काम तुम्हाला करायचं. मला आनंद आहे की एक चांगल्या व्यक्तीला संघटनेने या ठिकाणी संधी दिली. शेतकऱ्याच्या दृष्टी आस्था आहे, प्रश्नाची माहिती आहे. आपण होऊन या सगळ्या कामामध्ये रस घेण्याची त्यांची तयारी आहे. तुमच्या सगळ्यांची साथ त्यांना मिळाली तर आम्हा लोकांची सुद्धा शक्ती ही त्याच्या पाठीशी उभी करू. मग तो केळीचा प्रश्न असेल, तो कपाशीचा प्रश्न असेल, तो सोयाबीनचा प्रश्न असेल, तो कर्जबाजारीपणाचा प्रश्न असेल, त्याचा प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक ही देशाच्या पार्लमेंटमध्ये जाऊन करण्यासाठी श्याम पाटलांना तुम्ही विजयी करा. आम्हा सगळ्यांची सगळी शक्ती ही त्यांच्या मागे जाईल ही खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो, या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन शकील सरांनी करावं. रावेर लोकसभा मतदारसंघ के प्रचार सभा.
या ठिकाणी सभा घेतली त्यावेळी इथं येताना थोडीशी धाकधूक वाटत होती की सभा कशी होईल, पण इथं आल्यानंतर हा जनसागर बघितल्यावर लक्षात आलं की मुक्ताईनगरमध्ये आपल्या संघटनेची आणि आपल्या मित्र पक्षाची प्रचंड मोठी ताकद आहे. रोहिणीताईंचं मी अभिनंदन करेन, रवींद्र भैयांचं अभिनंदन करेन आणि या मतदारसंघातल्या ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले आजच्या सभेसाठी त्या सर्व कार्यकर्त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. लोकसभेच्या निवडणुकीत अनेक मुद्दे आपल्या समोर आलेले आहेत. ही लढाई नेहमीच्या सारखी लोकसभेची मित्रांनो नाहीये. ही लढाई लोकशाही वाचवण्याची आहे, ही लढाई संविधान वाचवण्याची आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या रक्षणाची आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची पण आहे. आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवण्यासाठी दिल्लीच्या समोर महाराष्ट्र कधी झुकत नाही हे छत्रपती शिवाजी महाराजांनी घातलेला आदर्श टिकवण्यासाठी महाराष्ट्रात काही प्रमुख नेत्यांनी कंबर कसली. आदरणीय शरद पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे असतील, महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते असतील, सगळ्यांनी यांच्या पुढे झुकायचं नाही दिल्ली पुढे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवायचा निर्धार केला. आणि ठामपणाने ज्यावेळी हे सगळे महाविकास आघाडीच्या रूपाने महाराष्ट्रात उभे राहिले त्यावेळी बघता बघता चित्र महाराष्ट्रातलं बदललं. आज आपल्या समोर येत असताना मी अनेक मतदारसंघात जाऊन आलो. तुम्हाला सांगायला हरकत नाही की महाराष्ट्रातलं चित्र 48 जागापैकी 35 जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील असं चित्र तयार झालेलं आहे. आज खरं म्हणजे 10 वर्ष यांना संधी दिली. 10 वर्षात सोनं संधीचं करणं हे आम्हा सगळ्यांना अपेक्षित होतं, पण 10 वर्षापूर्वी जो देश होता त्याची अधोगती किती झाली. 10 वर्षापूर्वी जे प्रश्न होते त्याच्यापेक्षा दुपटीनं प्रश्न वाढले. आमचं सरकार महाराष्ट्रातलं पाडलं ठीक आहे, सरकार पाडताना ज्या पद्धतीनं पाडलं, सुरत गुवाहाटी मार्गे आमचं सरकार पाडावं लागलं, डायरेक्ट पाडता नाही आलं तुम्हाला.
एक पक्ष शिवसेनेसारखा पक्ष तुम्ही फोडला. काल मी नरेंद्र मोदींचं मुलाखत वाचली, ऐकली. ते म्हणतात उद्धव ठाकरे संकटात आले तर मी पहिल्यांदा त्यांना मदत करायला जाईल. अरे त्याचा पक्षच काढून घेतला तुम्ही, त्या माणसाला काय तुम्ही मदत करणार? त्याच्या वडिलांना निर्माण केलेला पक्ष काढून घेताना तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्यावर केलेले उपकार आठवले नाहीत, पण आज मात्र तुम्ही म्हणतायत त्यांना काही अडचण आली तर पहिल्यांदा मी धावून जाईल. 10 वर्षे कधी मुलाखत दिली नाही वर्तमानपत्राला, पण काल मुलाखत दिली, कारण त्यांचा अश्वमेधाचा वारू महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी अडवलेला आहे, हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून मुलाखत देऊन एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात करण्याचं पाप जर कोणी करत असेल तर आपण सगळ्यांनी त्या बाबतीत सावध राहायला पाहिजे. खरं म्हणजे आम्हाला गेले काही वर्ष अनुभव येतोय, हे सरकार कुणासाठी चालवतात? फक्त एकट्या गुजरात राज्यासाठी? कांद्याची निर्यात बंद केली, आपल्या सगळ्या भागातल्या कांद्याच्या उत्पादकांची एक प्रचंड सुवर्ण संधी पैसे मिळवण्याची गेली आणि अचानकपणाने फतवा आला, गुजरात राज्यातला पांढरा कांदा 2000 टनाचा निर्यात करा. का महाराष्ट्रातले कांदा उत्पादक दिसले नाहीत तुम्हाला?
एका पक्षात आमचे डिस्कस झालं, विचारायला गेले होते, त्यांचे दादांशी आम्ही भेटायला गेलो होतो. पण काय आहे की श्रीरामने काहीतरी केली, चर्चा त्याची खूप मोठी व्हायची. एक पक्ष बदलवलाय. मी ऍक्सेप्टेबल माणूस आहे, मी माझ्या जे काय असतं ते ऍक्सेप्ट करणारा माणूस आहे. जनतेसमोर जायचं तर प्रामाणिकपणे जायचं आणि प्रामाणिकतेला डर नसतो. आमचे मोठे बंधू घरातल्या घरात थोडेसे नाराज झाले, त्या नाराजीने थोडंसं काहीतरी बोलले तर काल आमचे ऍक्च्युली आमच्या मोठ्या भावांवरती मला बोलायचं नाही आहे, पण नाही बोलावं लागतंय. भाऊंना माझी एकच विनंती आहे की भाऊ तुम्ही या पोरांमध्ये येऊ नका. भाऊंची आदर करतो, भाऊंची उंची मोठी आहे, राजकारणात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. भाऊंनी थोडंसं नाराजी आमच्या संतोष भाऊंनी म्हटलं की नवीन उमेदवार आहे त्या त्रागामध्ये, पण भाऊंचा मला आशीर्वाद दिला 2 दिवसापासून, 4 दिवसापासून आशीर्वाद दिला. मी सांगितलं होतं आधीच की आमचे भाऊ नाराज आहे पण मला आशीर्वाद देतील. त्याला जोड लावली की हा डमी उमेदवार आहे. तुम्हाला वाटतं डमी उमेदवार?
डबे उमेदवार सकाळी 6 ते 2 वाजेपर्यंत काम करत होतो रात्रीच्या. साहेब 350, 300 ते 350 गावांना भेटी दिल्या मी. सांगावं मला त्या लोकप्रतिनिधीने की त्यांनी 10 वर्षात किती गावांना भेटी दिल्या. सांगावं त्या लोकप्रतिनिधीने की 10 वर्षात त्यांनी या कोणत्या गावात जाऊन कोणत्या लोकांना काय भेटलं आणि काय प्रश्न विचारले किंवा काय त्यांच्या समस्या विचारल्या. पण या 8 दिवसात जवळजवळ 300 गावांना मी भेटी दिलेल्या आहे साहेब. धावपळत का असेना, दिवसभरात 35 किलोमीटर चालतो. मग मी डबे उमेदवार वाटतं तुम्हाला? पण डबे उमेदवार जर आहे तुमच्या मनाने तर तुम्ही बाहेर प्रचाराला का पडताय, कशासाठी पडताय? अहो, ज्या वेळेस माझ्या विरोधात नवख्या माणसाच्या विरोधात तुम्ही प्रचाराला पडता त्या दिवशी माझी आपल्या जनतेची जीत झालेली आहे. कारण ही उमेदवारी माझी नाही तर ही आपली जनतेची उमेदवारी आहे. भावांना माझी विनंती असेल की आम्ही आमच्या मुलांमध्ये तुम्ही पडू नका, आम्ही तुमच्या मुलासारखे आहे, आपण आपला आदर करतो आम्ही. भाऊ म्हणतात क्लिप व्हायरल करा, कशाला क्लिप क्लिप करता? क्लिप फार वेगळा प्रकार आहे. नाही भाऊ, असं नाही करा. माझं विनंती आपल्याला, माझी रिक्वेस्ट आहे, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे. आपल्याला क्लिप क्लिप व्हायरल व्हायरल खेळायचं नाही. आपल्याला चांगलं काम करायचं आहे. मला चांगल्या कामासाठी यायचं आहे. लोकांनी मला जसा आहे तसा इथपर्यंत आणलेला आहे आणि मला कुठेही कोणाबद्दल बोलायचं नाही, बोलणार नाही. फक्त मला जे मिळालेलं आहे त्याचा मला जबाब द्यावा लागेल. लोक मला विचारतात, भाऊ तुम्ही त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. पण मी त्या तेवढ्याच रिस्पेक्ट न देईल. मी रिस्पेक्ट देणारा माणूस आहे. रिस्पेक्ट दिला की रिस्पेक्ट मिळतो. तर येणाऱ्या काळात तुम्हाला मी आश्वस्त करेल, शेती आहे, मोठे उद्योगधंदे आहे, शेतीच्या जीएसटी बद्दल आपल्या मॅनिफेस्टोमध्ये.